मंत्रालयात प्रवेशासाठी अत्याधुनिक प्रणाली आहे. एकदिवसीय पाससाठी आता होणारी गर्दी टाळण्यासाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. फेस रेकग्नेशन प्रणालीनंतर आता मंत्रालय प्रवेशासाठी डिजी प्रवेश ॲप मंत्रालयात आणण्यात आणणार आहे. तर मंत्रालयात प्रवेश हवा असल्यास ॲपवर नोंदणी करावी लागेल. डिजी प्रवेश ॲप अँड्रॉइड आणि iOS Apple या दोन्ही प्रणालींवर उपलब्ध करून देण्यात येतोय. स्मार्टफोन नसलेल्यांसाठी प्रवेश नोंदणीसाठी एक खिडकी उपलब्ध असेल. ॲपवर नोंदणी नसलेल्यांना दुपारी 2 नंतर मंत्रालयात प्रवेश दिला जाईल. या विभागात काम आहे त्याचा स्लॉट ॲपवर आरक्षित करून प्रवेश घेता येणार आहे. त्यामुळे स्मार्टफोन नसलेल्यांसाठी देखील आता प्रवेश घेण्यासाठी एक खिडकी उपलब्ध असेल. तर आता मंत्रालयात प्रवेश घेण्यासाठी एका ॲपची देखील प्रणाली सुरू करण्यात येईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता मंत्रालयात प्रवेश घेण्यासाठी अत्याधुनिक प्रणाली आणली जाते, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर मंत्रालयामध्ये कामांसाठी मोठ्या प्रमाणात गर्दीही होत असते आणि त्यासाठी आपण बघितलं तर मंत्रालयामध्ये डिजिटायझेशन पण करण्यात आलेलं आहे. पण आता मंत्रालयामध्ये एक दिवसाच्या पाससाठी होणारी गर्दी टाळण्यासाठी सरकारकडनं मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं फेस रिकग्नायझेशन प्रणालीनंतर आता मंत्रालयात प्रवेशासाठी डिजी प्रवेशन ॲप हा तयार करण्यात आलेला आहे. मंत्रालयात प्रवेश हवा असल्यास ॲपवर नोंदणी करावी लागणार आहे आणि आपण बघितलं डिजी प्रवेश ॲप मोबाईल, अँड्रॉइड आणि आयफोन्समध्ये या दोन्ही प्रणालीवर उपलब्ध असणार आहे. स्मार्टफोन नसलेल्या अभ्यागतांसाठी गार्डन गेट येथे प्रवेश नोंदणी करणे एक खिडकीही उपलब्ध करून दिलेली आहे. पण अभ्यागतांना दुपारी 2 वाजल्यानंतर मंत्रालयामध्ये हा प्रवेश मिळणार आहे आणि ज्या विभाग काम आहे त्यात स्लॉट ॲपवर आरक्षित करून प्रवेश घेता येणार आहे. त्यामुळे आता ज्या प्रकारे नागरिक येऊन आंदोलन करत आहेत, जाळ्यावरती उड्या मारत आहेत, यावर कुठेतरी आळा घालण्यासाठी आज आपण मिळतं सरकारकडनं हा मंत्रालयामध्ये एवढा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि ॲपद्वारे आता मंत्रालयामध्ये प्रवेश करू शकणार आहेत.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता सरकारकडून प्रशासनाकडून ही अत्याधुनिक प्रणाली आणली जाते, याकडे आपलं लक्ष असेलच.
अंकिता.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.